नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नवनाथ पाटील दौड यांची मुलगी रावसाहेब दानवे साहेब यांना कळकळीची विनंती करते की प्लीज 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 आम्हाला एवढ्या वेळेस वाचवा. माझ्या वडिलांची काही चुकी नसताना त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आपल्या सर्वांना आन्वा तालुका भोकरदन या ठिकाणी घडलेलं प्रकरण माहीतच आहे व तसेच यामध्ये त्यांची काही चुकी नाही आणि तरी हा विषय विधानसभेत मोका लावण्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यांना असे कळताच त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच कॉल करून सांगितले की मला माझ्या मम्मीला भावाला सांगितले की यामध्ये माझा कुठलाही गुन्हा नसताना माझ्यावरती कारवाई झालेली आहे, कारण मी निवडणुकीत सतत रावसाहेब दानवे साहेब यांना विरोध करत असतो असे सांगून ते फार रडायला लागले व सांगू लागले की आता माझ्यासोबत कुणी नाही व तसेच माझ्यावर देवसुद्धा नाराज झाला आहे असे सांगून ते फार रडायला लागले. याआधी मी माझ्या वडिलांना एवढं रडताना कधी पाहिलं नव्हतं. त्यात तसेच ते म्हणाले की आता तुम्हाला शाळेतील सर्व मुले सांभाळायचे आहे असे सांगून ते खूप ढसाढसा रडायला लागले. आम्ही त्यांना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. पोलिसांना भेटलो तर ते तक्रारसुद्धा घेत नाहीत. बऱ्याच नेते मंडळींना भेटलो तर ते आम्हाला फक्त आश्वासन देत आहेत व घाबरत घाबरत आश्वासन देत आहेत. व तसेच आता 10 ते 12 दिवस झाले आमचा त्यांच्याशी कुठलाही संपर्क झाला नाही. आम्ही त्यांच्याशी बोललोसुद्धा नाही. त्यांनी आम्हाला फोनसुद्धा केला नाही. तरी पण मी रावसाहेब दानवे साहेब यांना विनंती करते की माझ्या वडिलांची काही चुकी झाली असेल तरी पण ती आपण पदरात घ्या व मी माझ्या वडिलांच्या वतीने हमी देते की यानंतर ते कधीही राजकारणात आपल्याला विरोध करणार नाही व तसेच लागले तर आम्ही आमची शाळा, शेती, घर विकून दुसऱ्या जिल्ह्यात राहण्यासाठी जाऊ, कारण त्यांच्याशिवाय आम्हाला कुणीही नाही. आम्ही आशाताई यांच्यासोबत संपर्क करण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकला नाही. तरी मी रावसाहेब दानवे साहेब यांना विनंती करते की माझ्या वडिलांची काही चुकी झाली असेल तर त्या चुकीला माफ करावं. तसेच मी माझ्या वडिलांचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळ यांनासुद्धा विनंती करते की आपण रावसाहेब दानवे साहेब यांची भेट घेऊन त्यांना माझ्या वडिलांची काही चुकी झाली असेल तर ती माफ करण्यास सांगावे व तसेच कारण आमचे पाहुणे आमच्यासाठी एवढंसुद्धा करू शकत नाही का? स्वतः फिर्यादी सांगत आहे की यामध्ये त्यांचा कुठलाही संबंध नाही आणि याचे व्हिडिओ आपण बघितलेसुद्धा असतील. हे फक्त राजकारणामुळे चालू आहे, यामध्ये त्यांची कुठलीही चुकी नाही, त्यांना माफ करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.